तथाग भगवान गौतम प्रतुबुद्धांची बारा मे रोजी जयंती आहे हा अत्यंत भोगांसाठी अत्यंत पवित्र असा दिवस आहे ज्या दिवशी जन्माला आली त्या दिवशी त्यांना ज्ञान प्राप्ती झाली आणि त्या दिवशी त्यांना निर्माण प्राप्त झाले आहे त्यामुळं बहुतांच्या दृष्टीनं हा अत्यंत पवित्र दिन मानला जातो आणि बारा मेला या दिवशी या या एक खास महत्वाचं म्हणजे महाबौद्ध बुद्धविहारासाठी बुद्धविहार येथे प्रचंड मोठ्या संख्येने बौद्ध भिक्षू लाखोच्या संख्येने जमलेले आहेत देशातून परदेशातून सुद्धा आलेली आहेत आणि ती तथागताची जी भूमी आहे जिथे तथागत भगवान बौद्धांना संबोधित प्राप्त झाली ज्ञान प्राप्त झाले ती भूमी बौद्धांच्या ताब्यात असावी यासाठी तिथे प्रचंड मोठं असं अत्यंत शांततापूर्ण अं बौद्ध हिंदूंच्या वती आंदोलन होणार आहे प्रत्ये आमचे पंतप्रधान जगामध्ये जातात आम्ही बुद्धांच्या जा देशातून आलो बुद्धाच्या देशातून आलो अशा पद्धतीची वक्तव्य करतात परंतु या इथे जी आर्टिकल सव्वीस आहे त्याच्याप्रमाणे प्रत्येक धर्मीयाला त्याच्या धर्माची असणारी जी स्थळं आहे ती त्याच्याकडे ताकत असावी अशा पद्धतीने आपल्या सविधनामध्ये कर्तुक ठेवलेली आहे पण हे आज महाबद्ध या जे खेळाडताना या जगामधल्या सर्व बौद्धांचं अत्यंत पवित्र स्थान आहे ते आज मनुवादाची ताबद आहे आणि त्याची स्वरूप करण्यासाठी आंदोलन करावं लागतं अजूनही आमचे प्रतिदान त्याच्यावरती निर्णय घेत नाही ठेवले हुदैवाची गोष्ट आहे मला आशा आहे की बारा तारखेला तथा त्या जयंतीच्या दिवशी या देशाच्या मुक्तकार खऱ्या अर्थानं महावधी बुद्ध दिया हे मुक्त करते अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना या बौद्ध जयंतीच्या मुक्त सर्व भारतीयांना मी मनापासून त्यांच्या पती मुग्गलपदी कर्ना करतो त्यांना हार्दिक शुभेच्छा येतो मुग्धा जय